ती घरात एकटीच होती हे पाहून मी तिच्या घरी गेलो. तीही माझ्यावर प्रेम करत असल्याने आम्ही लगेच करायला सुरुवात केली. मी पूर्ण तयारीत आलो होतो. काही वेळाने ती पूर्णपणे थकून गेली होती. तरीही मी हट्ट केला आणि 4 वेळा त्याने मला.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आणखी एक सुंदर, भावनिक आणि थोडीशी रहस्याने भरलेली कथा घेऊन आली आहे. इथली प्रत्येक कथा मनाला स्पर्शून जाते आणि शेवटी असतो एक छोटासा सरप्राईज. म्हणून आरामात बसा, ऐका आणि या गोष्टीचा आनंद घ्या. आणि अशाच कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उत्तर प्रदेशमधील बरेली जिल्ह्यात चंदवा नावाचं एक गाव आहे. याच गावात रामअवतार यांचं कुटुंब राहत होतं. चंदा देवी आणि त्यांच्यासोबत एक मुलगा व 2 मुली होत्या. रामअवतार उत्तर प्रदेश पोलिसांत होमगार्ड होते. त्यांच्याकडे थोडीफार शेतीही होती, ज्यावर शेती करून त्यांचं घर सुरळीत चालत असे. त्यांनी मोठी मुलगी सुषमाचं लग्न करून दिलं होतं. दुसरी मुलगी माया आता लग्नायोग्य वयाची झाली होती. त्यामुळे रामअवतार आणि चंदा देवी हिला योग्य वर मिळावा या चिंतेत होते. त्यांनी मनात पक्कं ठरवलं होतं की 1-2 वर्षांत चांगला मुलगा मिळताच ते मायेचं लग्न करतील. माया मोठ्या बहिणीपेक्षा अधिक सुंदर आणि स्वभावानं चंचल होती. तिला मोबाईलवर बोलण्याचा आणि गेम खेळण्याचा मोठा शौक होता. ही गोष्ट साधारण 3 वर्षांपूर्वीची आहे. एके दिवशी माया मोबाईलवर गेम खेळत होती, तेव्हा तिच्या फोनवर एका अनोळखी क्रमांकावरून मिस कॉल आला. तिने नंबर पाहिला पण ओळखीचा वाटला नाही. तिला वाटलं कदाचित कुणी ओळखीचा असेल, म्हणून तिने परत फोन केला. फोन उचलताच कळलं की तो भौजीपुरा परिसरातील गावात राहणाऱ्या महावीर उर्फ अंशूचा नंबर आहे. अंशूनं सांगितलं की तो आपल्या मित्राचा नंबर लावत होता, पण चुकून मायेचा नंबर लागला. त्यानं चूक झाल्याबद्दल माफीही मागितली. हे ऐकून माया फोन ठेवून दिला. ही छोटीशी 2 मिनिटांची बातचीत असली तरी त्या बोलण्याचा अंशूच्या मनावर खोल परिणाम झाला. मायाचा आवाज, बोलण्याची शैली त्याला एवढी आवडली की तो अनेक दिवस त्या आवाजातच हरवून राहिला. शेवटी तो स्वतःला आवरू शकला नाही आणि त्याने पुन्हा मायाला फोन केला. यावेळी माया नंबर ओळखत होती. अंशूनं स्पष्ट सांगितलं की यावेळी तो मुद्दामच फोन करत आहे, कारण मायाचा आवाज त्याच्या मनात घर करून बसला आहे. त्याने स्वतःच्या भावना व्यक्त केल्या आणि मायेच्या स्वभावाची, बोलण्याची प्रशंसा केली. ही कौतुकाची वाक्यं ऐकून माया हळूहळू वितळली. तिलाही अंशूची बोलण्याची पद्धत आवडू लागली. दोघांची फोनवरची बोलणी वाढू लागली आणि एक अनोळखी नातं तयार झाल्यासारखं वाटू लागलं. हळूहळू अंशू मायेची भेट घेण्याचा हट्ट करू लागला आणि एक दिवस मायेने गावातल्या एका लग्नात त्याला बोलावलं. ती छान तयार झाली होती, आवडता सूट घालून लग्नात गेली. अंशूही नीटनेटका पोशाख करून आला होता. माया दिसताच तो थक्क झाला. जिचा आवाज फोनवर त्याला इतका आवडला, ती प्रत्यक्षात त्याच्या कल्पनेपेक्षा खूपच सुंदर होती. पहिली भेट असली तरी दोघ जण थोड्याच वेळात अगदी आपुलकीनं एकमेकात रमले.
अंशूनं सांगितलं की तो एका आटा मिलमध्ये काम करतो. ही भेट झाल्यावर दोघांनी लवकरच पुन्हा भेटण्याचं ठरवलं. मायाच्या गावात अंशूची काही लोकांशी ओळख होती, त्यामुळे त्या निमित्तानं तो वारंवार गावात येऊ लागला. हे असंच जवळजवळ वर्षभर चाललं. मायेच्या आई चंदाला तिच्या मुलीच्या वागणुकीत बदल जाणवू लागला. तिने मायेवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. शेवटी तिनं मायेला विचारलंच की ती फोनवर इतक्या वेळ कोणाशी बोलते. माया टाळाटाळ करत होती, पण शेवटी तिला आईला सत्य सांगावंच लागलं. इकडे अंशूनही आपल्या घरी सांगितलं होतं की त्याला चंदवा गावची माया आवडते आणि तो तिच्याशी लग्न करणार आहे. दोन्ही घरचे आधी तयार नव्हते, पण नंतर धूमधडाक्यात त्यांचं लग्न झालं. हे साधारण 2 वर्षांपूर्वीच झालं. लग्न मनापासून झाल्याने दोघंही खूप आनंदात होते. एक वर्षानंतर मायेने एका मुलाला जन्म दिला. त्याचं नाव अंश ठेवण्यात आलं. मुलाच्या आगमनाने घरात आनंद भरून आला. जीवन सुरळीत सुरू होतं, पण एके दिवशी अंशू घरी आला तर माया फोनवर कुणाशी हसतहसत बोलत होती. आधी त्यानं दुर्लक्ष केलं, पण लवकरच त्याला तिच्या वागण्यात काहीतरी वेगळं जाणवलं. तो सावध झाला. माया इतकी रमून बोलत होती की तिला नवरा कधी आला हेही कळलं नाही. अचानक तो समोर उभा दिसला तेव्हा ती घाबरली आणि झटपट फोन ठेवून दिला. अंशूनं विचारलं, कोणाशी बोलत होतीस? मायेने खोट सांगितलं की ती मैत्रिणीशी बोलत होती. पण अंशूला तिचा खोटेपणा कळला. तो काही दिवस तिच्या फोनवर लक्ष ठेवू लागला. एके दिवशी त्याने फोनची कॉल लिस्ट पाहिली. एक नंबर वारंवार दिसत होता. तोच नंबर येताच माया हसायची. हे पाहून अंशूचा संशय पक्का झाला. प्रत्यक्षात मायेचे लग्नापूर्वी अनेक मुलांशी संबंध होते. त्यात सत्यवीर हा एक. त्याचं घर मायेच्या घरामागेच होतं. लग्न ठरताच सत्यवीरनं माया दुसऱ्याशी लग्न करू नये म्हणून खूप प्रयत्न केले, पण तो अपयशी ठरला. लग्नानंतर पहिल्या वर्षभरात माया त्याला विसरली होती, पण सत्यवीर मात्र तिला मनातून काढू शकत नव्हता. एकदा माया माहेरी आली असता सत्यवीरनं तिला जुन्या आठवणी सांगितल्या आणि पुन्हा बोलण्याचा आग्रह धरला. माया त्याचं मन तोडता पुन्हा त्याच्याशी बोलू लागली. अशा प्रकारे तिचं दुहेरी आयुष्य सुरू झालं. माया जेव्हा वारंवार माहेरी जाऊ लागली तेव्हा अंशूला शंका आली. एकदा तोही तिच्या मागे चंदवा गावात आला, पण सासरी न जाता एका ओळखीच्या घरी थांबला. माया तिथे सत्यवीरला भेटत असल्याचं त्यानं स्वतः डोळ्यांनी पाहिलं. इतकंच नाही, ती इतर मुलांशीही हुडहुडी करीत असल्याच्या चर्चा गावभर होत्या. अंशूचं मन तुटलं. घरी परतल्यावर त्याने सारं सत्य मायेपुढे ठेवलं. माया शांत बसली. अंशूनं तिला समजावलं की जर तिनं हे वागणं बंद केलं नाही तर तो कुटुंबाच्या सन्मानासाठी कोणताही कठोर निर्णय घेईल. त्यानं तिच्या आईवडिलांनाही सांगितलं, पण तेही तिला थांबवू शकले नाही. दोघांच्यात रोजच भांडणं सुरू झाली. दरम्यान मायेच्या धाकट्या भावाचं लग्न 24 एप्रिल 2016ला ठरलं होतं. आपला भाऊ एकुलता एक असल्याने माया 11 एप्रिललाच मुलासह माहेरी आली. अंशू नंतर येणार होता. इथे माया आणि सत्यवीरला भेटण्याचा मोकळा मौका मिळाला. अंशू 22 एप्रिलला गावातल्या एका लग्नासाठी आला.
लग्न आटोपल्यावर तो सासरी आला. गरमी असल्याने मायेने त्याचा बिछाना छतावर लावला. तो झोपून गेला. मध्यरात्री तहान लागून तो खाली आला आणि समोरचं दृश्य पाहून त्याचा संताप सुटला. माया सत्यवीरसोबत हातात हात घेऊन बसलेली होती. सत्यवीरकडे नेहमीप्रमाणे पिस्तूल होतं. अंशूला बघताच त्यानं पिस्तूल दाखवलं, पण अंशूनं धैर्य दाखवलं आणि त्याला झटापटीत पिस्तूल काढून घेतलं. सत्यवीर पळाला. माया अवाक बसली होती. गुस्स्याने अंध झालेल्या अंशूनं विचारही न करता मायेवर गोळी झाडली. गोळी तिच्या छातीत लागली आणि ती कोसळली. त्यानंतर तो सत्यवीर ज्या दिशेने पळाला होता, पण रात्रीच्या अंधारात त्याला काहीच दिसले नाही. मग अंशू त्या रात्रीच सासरीच्या घरातून पळून गेला. गोळ्यांचे आवाज ऐकून मायाचे वडील रामतार, आई चंदा देवी आणि घरात उपस्थित बाकी पाहुणे अंगणात धावत आले. बेडवर मायाची रक्ताने माखलेली प्रेत पाहून सगळ्यांचे हृदय तुटून गेले. सत्यवीरला तिथे कोणाला येताना किंवा जाताना पाहिले नव्हते. त्यानेच मायाला फोन करून चोरून बोलावले होते. मायाचा नवरा अंशू तिथून गायब होता. त्यामुळे लोकांना वाटले की काही कारणावरून माया आणि अंशू यांच्यात भांडण झाले असावे आणि रागाच्या भरात अंशूने मायाची हत्या केली असावी. थोड्याच वेळात संपूर्ण गाव जमा झाले. कुणालाच माहीत नव्हते की मायाची हत्या का झाली. खरे कारण फक्त अंशूलाच माहीत होते, ज्याने 2 तासात सगळे काही बदलून टाकले होते. काही वेळानंतर गावचा सरपंचही तिथे पोहोचला. रात्री 1 वाजता त्याने मायाच्या खुनाची माहिती पोलीस ठाण्याला दिली. थोड्याच वेळात थाना प्रभारी धर्मेंद्र कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस तिथे पोहोचली. त्यांनी मायाच्या मृतदेहाचे निरीक्षण केले आणि पोस्टमार्टमसाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी सकाळी रामअवतार पोलीस ठाण्यात गेले आणि आपल्या मुली मायाच्या खुनाचा आरोप जावई महावीर उर्फ अंशू याच्यावर करत त्याच्या विरुद्ध तक्रार नोंदवण्याची विनंती केली. त्यांच्या तक्रारीच्या आधारे थाना प्रभारींनी अंशू विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला. महावीर उर्फ अंशूच्या शोधासाठी पोलीस त्याच्या गावात गेली, पण तो तिथे सापडला नाही. नंतर 24 एप्रिल 2016 रोजी थाना प्रभारी धर्मेंद्र कुमार यांना एका खब्याने माहिती दिली आणि त्यानुसार अंशूला देबनापूर हॉल्ट जवळून अटक करण्यात आली. पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता अंशूने मायाच्या हत्येची कबुली दिली आणि संपूर्ण घटना सांगून टाकली. अंशूच्या माहितीनुसार मायाच्या हत्येत वापरलेला सत्यवीरचा पिस्तूल त्याच्या घरी ठेवलेल्या संदुकातून जप्त करण्यात आला. दुसऱ्या दिवशी अंशूला न्यायालयात हजर करण्यात आले आणि त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली कथा? कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.